हॅलो, शुभ सकाळ सर्वांना. तर आजकाल माझी सकाळ ही पहाटे पाचलाच होते आणि हा जो व्हिडिओ आहे हा तिसऱ्या गुरुवारचा आहे. आपण व्हिडिओ एडिट करून झालेला अपलोड करायला वेळ लागला मला. तर हा तिसऱ्या गुरुवारची माझी धावपळ अशी होती की मला गुरुवारची पूजा करून आणि ऑफिसलासुद्धा जायचं होतं आणि ऑफिसला इथून ट्रेनने जा जायचं होतं. म्हणून मग मुलांचं करून, आहोंचा डब्बा करून आणि देवपूजा सर्व आवरून दहा सत्तावन्नची ट्रेन पकडायची होती. मग काय, सकाळी पहाटे पाचला आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा तर मुलांना मेथीचे पराठे आणि आहोंना चपाती भाजी, म्हणजे चण्यांची भाजी आणि मी चपाती केली. आणि ध्रुव माझा सकाळी सहा पंचवीसलाच घर सोडतो, म्हणून त्याचा प त्याचा डब्बा मी पहिल्यांदा तयार करायला घेतला. त्याला मेथीचे पराठे, त्याचा डब्बा भरून दिला. त्याच्यानंतर मग पुढच्या कामांना सुरुवात केली. पण असं म्हणतात ना का आपल्याला जर इच्छाशक्ती असेल तर आपली कामंही पटापट होतात. त्याचप्रमाणे मी इकडे मी अशी साधीशी चण्यांची मसाला भाजी करा करा करून घेतली. आणि मग आता हेच दुपारसाठी, आता ध्रुव शाळेतून आल्यावर त्यालाही दुपारसाठी हेच चपाती भाजी म्हणून एकदाच सगळं जेवण रेडी करून ठेवलं. इकडे आता मी आहोंचा टिफिन पॅक करून घेते. म्हणजे आहो निघाले की माझ्या देवपूजेला सुरुवात करून, आणि म्हणजे पहिल्यांदा तर किट्टूला मला ट्युशनला सोडून यायचं आहे. तिला ट्युशनला सोडून आल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेणार. देवपूजा झाल्यावर आणि मग ती ट्युशनवरून आल्यावर श शाळेत जाणार. आणि आज तर मी तिला ट्युशनला <laughs> पाठवतानाच तिची स्कूलची तयारीही करून पाठवलेली होती, म्हणजे आल्यावर तिची गडबड नको म्हणून.
ही अशी माझी घाईघाईमध्ये तिसऱ्या गुरुवारची पूजा रेडी झालेली. आपण सगळं साहित्य वगैरे तर आदल्या दिवशी आणून ठेवतो, म्हणून एवढी काही सकाळी गडबड नसते. परंतु आपण जे जरी कितीही लवकर मांडणी करण्याचा प्रयत्न केला तरी मांडणी करायला मला किमान कमीत कमी अर्धा तास तरी लागतोच, कमीत कमी. म्हणजे घाईघाईत मी मांडणी केली तरी माझा अर्धा तास म्हणजे अर्धा तासाच्या वरच झाला, पाऊण पाऊण एक तास झालं सगळं पूजा एकदम संपूर्ण मांडण्यास. त्याच्यात मग मी आज कुंकुमार्चन वगैरे आणि पोथी वाचन मी ऑफिसवरून आल्यावर करणार होते. फक्त मांडणी करतानाच मला एवढा वेळ लागलेला. आणि अशा प्रकारे मी घाईघाईत आईची जशी माझ्या प्रकार माझ्या हातातून होईल अशी मांडणी करून घेतली. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची आपली मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर आता मी निघाले ऑफिसला जायला. ऑफिसला जायलाही रिक्षा मिळता मिळता उशीर झाला आणि त्यात ही ठाण्याची ट्रॅफिक. पण पण त्यात एक चांगली गोष्ट अशी झाली की ट्रेन दहा मिन दहा ते बारा मिनटं लेट होती, त्यामुळे मला ट्रॅफिक असूनसुद्धा ट्रेन मिळाली. जर ट्रेन वेळेवर असती तर मला माझी ट्रेन मिस झाली असती. मग बरं झालं ट्रेन लेट झाली. आणि आता आपण पोचलो आहोत ठाणा स्टेशनला, बघू शकता. आणि माझा उलटा प्रवास असल्याकारणाने मला गर्दी काही एवढी जाणवली नाही, मला डाऊनला जायचं होतं म्हणून. आणि स्टेशनला पण फारशी गर्दी नव्हती तेव्हा, कारण की अकराच्या सुमारास फार ऑफिसचं टायमिंग निघून गेलेलं असतं म्हणून. आणि आता ही ट्रेनमध्ये बसलेली मी, बघू शकता ट्रेनमध्ये काही एवढी गर्दीही नव्हती. आणि आता मी ऑफिसला पोहोचले. ऑफिसला जाऊन रेडी झाले, पण ऑफिसमधलं काही मी शूट केलेलं नाही. त्यानंतर संध्याकाळी मी साडेसहाच्या दरम्यान मी घरी आले. घरी आली तरी दिवा हा प्रज्वलितच होता, म्हणजे विझला नव्हता. आणि त्याच्यानंतर सगळं जेवणाची तयारी सुरुवात केली. पहिल्यांदा तर मी गोडाचा म्हणजे दुधीचा शिर हलवा तयार करायला घेतला. देवी आईला आता पुन्हा धूप दिवा लावून घेतला आणि आता जो गोडाचा नैवेद्य आणि हे डाळ भाताचा जो नैवेद्य तयार केला तो मी दाखवून घेतला. त्याच्यानंतर पोथी वाचन करून घेतली आणि अशा प्रकारे आजचा दिवस माझा गेलेला आहे. म्हणजेच आजचा धावपळीचा दिवस माझा संपलेला आहे. त्यानंतर मी असे रात्री सगळ्या लाईट वगैरे बंद केलं तर देवी आईचं रूप खूप मला छान दिसलं, म्हणून वाटलं की थोडंसं शूट करावं. मग मी अशा प्रकारे देवी आईचं हेही रूप शूट केलं. आणि याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.